आरक्षण या दोन्ही समाजापैकी जे इक्वेशन जे आहे ते कसं आहे?
अगदी थोडक्यात जर का सांगायचं असेल तर एक बॅकग्राऊंड तुमच्या लोकांकरता सांगतो की हा प्रश्न दिवसेंदिवस जास्त किचकट होत चालला आहे. स्वातंत्र्य मिळायच्या पूर्वीपासून याच्यावर चर्चा चालू आहे. म्हणजे 22 जानेवारी 1947ला नेहरूंनी जे ऑब्जेक्टिव्ज रेझोल्युशन मांडलं घटना समितीमध्ये, त्याचंच पुढे आपलं प्रिॲम्बल झालं राज्यघटनेचं. त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं की सामाजिक न्याय आवश्यक आहे लोकशाहीमध्ये आणि त्यासाठी ज्यांच्यावर वर्षानुवर्ष अन्याय झाला त्यांच्यासाठी आरक्षण आवश्यक आहे. आता हाच मुद्दा बरोबर आंबेडकरांनी घटना समितीमध्ये मांडला होता की मी इथे हे पद जे स्वीकारलं आहे, ड्राफ्टिंग कमिटीचं चेअरमन हा पद जे स्वीकारलं आहे ते एवढ्यासाठीच स्वीकारलं आहे की माझ्या समाजावर जो अन्याय झाला आहे तर तो मला दूर करायचा आहे. त्यामुळे त्यांनी असं सांगितलं की 14व्या कलमाखाली कायद्याची समानता आहे, परंतु जे विकर सेक्शन्स आहेत त्यांच्यासाठी खास तरतुदी करणं आवश्यक आहे, म्हणजेच रिझर्वेशन ठेवणं आवश्यक आहे. आता एक लक्षात घ्या की समानतेचा अधिकार हा मूलभूत अधिकार आहे आणि रिझर्वेशन जे आहे ती विशेष तरतूद, विशेष सवलत तुम्हाला दिलेली आहे, तो हक्क नाही. कारण मी ऐकतो की आमच्या हक्काचं वगैरे अशी घोषणा दिल्या जातात, परंतु तसं नाही आहे, तो हक्क नाही आहे, ती सवलत आहे. आणि मग आंबेडकरांनी असं सांगितलं की अधिकार जो आहे, सवलत ही अधिकारापेक्षा जास्त मोठी असू शकत नाही आणि म्हणून रिझर्वेशन 50%हून जास्त देता येणार नाही. आणि हाच मुद्दा इंद्र साहनी केसमध्ये सुप्रीम कोर्टाने एकमताने मान्य केला आणि त्यामुळे गेले 30 वर्ष भारतात अशी पोझिशन आहे की आरक्षण 50%च्या वर देता येत नाही. काही राज्यांनी तो देण्याचा प्रयत्न केला, ते हायकोर्टानेच ते कॅन्सल केलं. फक्त महाराष्ट्रातल्याच हायकोर्टाने ते मान्य केलं होतं. ते का केलं मला अजून कळत नाही, कारण सुप्रीम कोर्टाचा प्रत्येक निर्णय हायकोर्टावर बंधनकारक असतो 141 कलमाखाली आणि त्यामुळे तो अर्थातच सुप्रीम कोर्टात फेटाळला गेला. म्हणजे तामिळनाडूचं एकमेव उदाहरण सोडलं तर कुठल्याही राज्यामध्ये 50%हून जास्त रिझर्वेशन नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आता सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं आहे आणि आता हे सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, आत्ता जरांग्यांचं जे आंदोलन चाललं आहे त्याच्याशी निगडीत आहे. सुप्रीम कोर्टाने ट्रिपल टेस्ट सांगितलेली आहे आणि ट्रिपल टेस्ट याचा अर्थ असा की मागास आयोग पाहिजे, क्रमांक 1. मागास आयोगाने तो गट मागास ठरवला पाहिजे. नंबर 2, एम्पिरिकल डेटा असायला पाहिजे आणि तो आत्ताचा पाहिजे, कुठला तरी पूर्वीचा 100 वर्षापूर्वीचा चालणार नाही, कारण त्यांनी कंटेम्परेनियस आणि कोलेट असे 2 शब्द वापरलेत, त्याचा अर्थ या क्षणाचा तो डेटा पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ते 50%च्या वर नेता येणार नाही.
त्यामुळे आत्ता जे आंदोलन चाललं आहे आणि जरांगे जे म्हणतात की आम्हाला रिझर्वेशन पाहिजे, ते OBCतूनच पाहिजे, याचं कारण सोपं आहे की 50%च्या वर सुप्रीम कोर्टात टिकणार नाही ते. आता याच्यातला महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की मराठा समाज मागास आहे का हे मागास आयोगाने ठरवावं लागेल. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण जे आपल्या इथे मराठा मिनिस्टर्स आहेत, ज्यांची कोट्यावधीची इस्टेट आहे आणि जे लेक्सस आणखी मर्सिडीज गाड्यांमधनं हिंडतायत, ते मागास असूच शकत नाहीत. परंतु माझ्या घरी जी कामवाली बाई आहे ती चौथी पास आहे, गरीब आहे, ती सामाजिकदृष्ट्या मागास आहे, ती आर्थिकदृष्ट्या मागास आहे, तेव्हा तिला लागणार आहे. तेव्हा प्रत्येक गटातली जी क्रीमी लेअर आहे ती काढून टाकायला पाहिजे आणि ज्यांना खरी रिझर्वेशनची गरज आहे त्यांच्यासाठी ते रिझर्वेशन ठेवायला पाहिजे. याच्यासाठी जी राजकीय मॅच्युरिटी लागते ते आपले पक्ष दाखवत नाही आहेत असं मला बाहेरनं घटनेचा अभ्यास करणारा म्हणून वाटतं. घटनेचे प्राध्यापक म्हणून माझं असं मत आहे की इथे आपल्या राजकीय नेत्यांचं फेल्युअर आहे. पुन्हा हे करतो की त्यामुळे जरांग्यांची आत्ताची जी मागणी आहे की मराठा रिझर्वेशन हे आम्हाला OBCतूनच पाहिजे, तर ती बरोबर आहे, घटनेला धरून आहे. फक्त त्याच्यासाठी मराठा मागास आहे, त्यातला एक भाग तरी निदान मागास आहे, हे मागास आयोगाने मान्य करायला पाहिजे आणि मग यांनी कायदा करावा. अर्थातच पुन्हा एक लक्षात घ्या की यांनी काहीही कायदा केला तरी त्याला सुप्रीम कोर्टात चॅलेंज बसणार आणि सुप्रीम कोर्ट शेवट ठरवेल की हे बरोबर आहे का चूक आहे. Supreme Court is the final interpreter of the Indian Constitution. त्यामुळे ही जी लढाई आहे ही जरी आत्ता तुम्हाला राजकीय नेत्यांमध्ये दिसत असेल तरी याचा पूर्ण निर्णय जो आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये यापुढे घेतला जाईल. ही पोझिशन आहे.
सरपंच, जे जरांगेंनी मागणी केली आहे ओबीसी मागास आयोगाने ते म्हणजे मराठा समाज मागासलेपणा हे सिद्ध व्हायला पाहिजे, तर कशा दृष्टीने हे राज्य सरकारने कायदा केला पाहिजे किंवा मागासवर्गीय आयोगाने?
नाही, राज्य सरकारने कायदा करायचा प्रश्नच येत नाही. आधी आयोग निर्माण करायला पाहिजे. त्या आयोगाने आत्ता या क्षणाची स्थिती काय आहे ही सायंटिफिक सिद्ध करायला पाहिजे आणि ती सुप्रीम कोर्टाने मान्य करायला पाहिजे. तशी झाली तर कायदा होईल. मग तो कायदा घटनेशी जुळतो का हे बघावं लागेल. कारण एक लक्षात घ्या की केशवानंद खटला जो झाला तेव्हापासून बेसिक स्ट्रक्चर जे आहे राज्यघटनेचं त्याच्या विरुद्ध कोणालाही जाता येत नाही. म्हणजे घटना दुरुस्ती करून सुद्धा त्यात बदल करता येत नाही. अशा अनेक घटना दुरुस्ती घटनाबाह्य ठरवलेल्या आहेत सुप्रीम कोर्टाने. आत्ताची 99वी घटना दुरुस्ती मोदींनी जी केली होती सुप्रीम कोर्ट जजेसच्या अपॉइंटमेंटची, ती घटनाबाह्य ठरवली. तेव्हा हे जे मी ट्रिपल टेस्ट सांगितली सुप्रीम कोर्टाची, याच्यात बसवावं लागेल. मागणी बरोबर आहे, ती पूर्ण कशी करायची हे आता सरकारने ठरवावं. आणि मला स्वतःला असं वाटतं की हे कॉम्प्रोमाइजशिवाय होणार नाही. नुसती हे अशी लढाई करून होणार नाही. सगळ्यांनी 27%, आता कसं होतं, शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब्सचं 22-22.5% गेलं, मग 50% मध्ये 27 उरलं, हे OBCचं झालं. याच्यामध्ये जे जे मागास असेल, मग मराठा झालं तर त्यांनाही त्याच्यात घ्यावं लागेल.
म्हणजे मग हा वाद कुठे होतो? मराठा आले तो ओबीसीचं रिझर्वेशन कमी होणार, म्हणजे हे ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद तिथे चालू झालाय. तो होता कामा नये. सामोपचारांनी हे 27% जे आहे ते कसं वाटून घ्यायचं हे दोन्ही बाजूच्या नेत्यांनी ठरवणं आवश्यक आहे. 50%च्या वर रिझर्वेशन मिळणार नाही, ही काळ्या दगडावरची रेष आहे आत्ता सुप्रीम कोर्टाने ठरवलेली. कारण काही लोक असं म्हणतात, मी ऐकलं की ते 60वर न्यावं, 70वर न्यावं, म्हणजे हा प्रश्न सुटेल. पण 60वर आणि 70वर आत्ता या क्षणाला नेता येत नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. मग ही खोटी प्रलोभनं दाखवले, गाजर दाखवल्यासारखं झालं की आम्ही 10% वाढवून देतो, ते जर का पुढे Supreme कोर्टात घटनाबाह्य ठरणार असेल तर काय उपयोग आहे त्याचा?
EWS.
यासाठी मला असं वाटतं की वकिलांनी सुद्धा मिसलीड करू नये राजकीय पक्षांना. जे घटनेचा अर्थ आहे तो जसाच्या तसा सांगावा. दुर्दैवाने आपल्या इथे हा प्रोसिजर किंवा जे सल्ले देतात ते जी व्यक्ती आलेली असेल त्या व्यक्तीला आनंद होईल अशा तऱ्हेचा सल्ला दिला जातो. तसं करू नये. शेवट आपण सगळ्यांनी आपल्या भारताच्या लोकशाहीचं कल्याण कशात आहे ते पाहणं आवश्यक आहे.
आणि सर, सरकारने आता फक्त शिंदे समितीची स्थापना केली. आपण बघितलं तर गेल्या अनेक 20 वर्ष झाले शिंदे समिती.
नाही, एक मिनिट थांबा, मी राजकारणावर अजिबात बोलत नाही.
नाही नाही.
नाही नाही, त्यामुळे कुठली समिती नेमली, काय नेमली, मला काही रस नाही त्याच्यात.
नाही, तर तुम्ही म्हणताय की 50%च्या वर देता येत नाहीये, तर घटनेत काही असा बदल करता येतो का की जेणेकरून हा कोटा वाढवता येईल आणि जे आरक्षण मागतात त्यांना देता येईल?
नाही, त्याला घटना दुरुस्ती करावी लागेल.
ओके.
परंतु मी तुम्हाला सांगितलं तसं की बेसिक स्ट्रक्चर जे आहे ते बेसिक स्ट्रक्चर घटना दुरुस्ती करूनही बदलता येत नाही.
ओके.
आणि बेसिक स्ट्रक्चर काय आहे की समानतेचा अधिकार हा अधिकार आहे आणि आरक्षण जे आहे तो अपवाद आहे, त्यामुळे तो 50%हून जास्त देता येणार नाही. हे बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे, ते बदलता येणार नाही.